हरे कृष्ण मित्रांनो, स्वागत आहे आपलं माझी आईसाहेब यूट्यूब चॅनलमध्ये. दुपारचे 3 वाजलेत आणि बघा 3 वाजता मी जॅकेट घालून फिरतोय. आज खूप जास्त थंडी आहे. बाहेर बघितलं तर असं एकदम सन्नाटा दिसतोय. ऊन पण आहे पण थंडी पण आहे बऱ्यापैकी. बराच वेळ झाला एक कुत्र्याचा असा आवाज येतोय. मला वाटलं लहान मुलाचा आवाज करतायत. कुत्र्याचा आवाज करतात ना लहान मुलं, नाटक करतात. हे बघा, खरं खरं कुत्र्याचं पिल्लू आहे इकडे. मला वाटतं तो रस्ता भटकलाय, कारण त्याची आई तरी इकडे कुठे दिसत नाही आणि हा पहिल्यांदाच पिल्लू मला इकडे दिसतोय. किती मस्त आहे ना व्हाईट व्हाईट कलर. तुझी आई कुठे आहे? अरे पिल्लू, तुझी आई कुठे आहे? कुठून आला तू? रस्ता विसरला का तुझा? हा चल तुला खायला देतो, चल. आपल्या घराकडेच चाललाय तो. घरातून मी आणला पार्लेजी. चला पार्लेजी देऊया त्याला. त्याला बिचारायला भूक लागली वाटतं, आराम करतोय. हे बघ कसं कोपऱ्यात जाऊन बसलाय. मला वाटतंय घाबरत असेल तो मला. त्याला बोललो वरती येतो, वरती पण नाही येत आहे. किती अडचणीमध्ये जाऊन बसलाय. जाईल का नाही त्या नालीमध्ये? ये वरती. खातोय वाटतं बिस्किट. त्याला पाणी पण आणून दिलं मी, हे बघा, तरी पण नाही पित आहे. आणि काना डोळ्याने मला बघतोय, एक डोळा उघडून मला बघतोय. पिणार आहे पाणी? नाही पिणार बोलतो. कुत्र्याच्या तर लहान पिल्लासाठी ठेवलं होतं हे बिस्किट, त्यांनी तर काय खाल्लं नाही. पण हे बघा, मुंग्यांनी जरूर खाल्लं त्याला. ज्याला खायला पाहिजे त्यांनी खाल्लं नाही. किती मुंग्या झाल्या होत्या बघा, दिसल्या का? इकडेच ठेवलं होतं ना बिस्किट, त्याच्यामुळे त्याला सगळ्या मुंग्या लागल्या. आणि इकडे आईसाहेब बघा फॉल लावत बसलेत.
पाणी आले का बघ आकाश.
पाणी आलंय?
हा, नळाला पाणी आले वाटतंय.
आज खूप दिवस झाले वाटतं पाणी येऊन.
3-4 दिवस झाले.
चला बघूया आपण पाणी आलंय का. पाणी तर आलं नाही.
नाही.
मोटर चालू करून बघतो, पण हौद तर पूर्ण भरलेलं आहे. मोटर चालू करून बघूया.
आला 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 पाणी.
हाऊस भरलेला आहे आणि पाणी आले.
हा हो,
मग आता कशात भरणार?
आता वरती चढवायचंय.
म्हणजे पाणी आल्यापासून आपण वरती चढवलंच नाही, वरच्या टाक्या भरल्याच नाही.
हो, म्हणजे खालीच झाला नाही, त्याच्यामुळे आपण वरची टाकी भरलीच नाही.
का माहितीये का, यशोदा नाही, निधी नाही.
पाणी कमी लागतं ना,
हा, पाणी कमी लागतं,
माणसं कमी झालो मग पाणी कमी लागतं.
पाणी कमी लागतं. आता पाणी आलं तर आपल्याला भरायला खाली काहीच नाही आहे.
हो, म्हणून वरती लावलं मी आता.
आता वरचं भरून घे, मी प्यायची टाकी भरून घेते. हा,
हो,
Much, much, much later.
आता ना रात्रीचे 8 वाजलेत आणि 8 वाजता मी कुठे आलोय बघा. आपल्या घराच्या जवळच आहे फ्रेश पॉईंट. फ्रेश पॉईंटमध्ये आलोय, मध्ये जाऊन बघूया. चला, सगळ्यात पहिले आपण ट्रॉली घेऊया. इकडे तर काय नको. काजू बदाम घ्यायचे का? नको, काजू बदाम आहेत घरी. आईने जे सांगितलंय ना ते आधी घेतो. रवा, आईला बहुत बढिया रवाच खूप आवडतो, काय माहिती का. शेंगदाणे कोणते घ्यायचे बाबा? हावाला घेतो. डाळ एक सांगितली आईने, कोणती सांगितली आहे? मसुरीची डाळ. ही आहे वाटतं मसुरीची डाळ, हीच आहे ना? हा, हीच आहे मसुरीची डाळ. ही एक मी बोलतो सोया चंक्स घेऊया आता, एकदा ट्राय करूया. यशोदा नाही आहे, त्याच्यामुळे शॉर्टकट काहीतरी बनवायसाठी कामाला येईल. ही ट्रॉली किती सॉफ्ट आहे बघा ना, फक्त बोटाने जरी ढकलली तरी पुढे जाते. हे बघा, फक्त एका बोटाने पण सरकवू शकतो याला. ह्याच्यामधले ना सोया चंक्स घेऊया, मला खूप आवडतात सोया चंक्स. अरे कुठे गेला? हाय हाय, मला वाटलं पडला का काय खाली. आईने विम बार पण सांगितलं होता, विम बार. हे आहे आपलं 5 नंबर चौक. किती गजबजलेलं आहे बघा 5 नंबर चौक आपला. पूर्ण मार्केट आहे, कोणत्या बी सगळ्याच वस्तू इकडे आपल्याला भेटतात, त्याच्यामुळे कुठे जायची गरज नाही. आणि हे बघा, घरी आलो मी आणि आईसाहेब बसल्या दुकानाच्या बाहेर. आई खरं तर गेली असती, पण आईला त्या स्मार्ट बाजारमध्ये काय कळतच नाही कोणती वस्तू कुठे ठेवली आहे ती, त्याच्यामुळे आई बोलली तूच जा, म्हणून मी जाऊन आलो. आई थंडी वाजत नाही का तुला?
लय थंडी लागते मला.
मग स्वेटर घालायची होतीस.
तरी कानाला थंडी लागते ना, मग गप्प बसले आता, मला मध्ये काम आहे.
आपल्या दुकानाच्या समोर आहे बघा ही स्ट्रीट लाईट आहे आपल्या इकडे, आणि पलीकडची बाजू जी आहे ना तिकडची एक लाईट बंद आहे, त्याच्यामुळे थोडासा अंधार वाटतोय आज.
आणि समोर तर काय खुले प्लॉट आहेत, त्याच्यामुळे तिकडे अंधारच आहे.
पण तिकडच्या बिल्डिंग दिसतात की नाही दिसत?
दिसतात तिकडच्या बिल्डिंग.
पण मोबाईल मध्ये लय लांब वाटतात ना.
हो,
हा.
बिल्डिंग एरिया आहे ना आपला.
सगळ्या बिल्डिंग दिसायला ना.
तिकडे तर किती मोठी बिल्डिंग झाली आहे ती, BY tower.
आणि आपलं.
रात्रीचे आता 10 वाजलेत, जेवण वगैरे झालेलं आहे. आणि हे बघा लॅपटॉपवरती एडिटिंग करतोय मी आता सध्या. लॅपटॉपवरती एडिटिंग करतोय आणि हे बघा इकडे अंथरूण केलेलं आहे माझं. आता एडिटिंग करूया आणि नंतर मस्तपैकी झोपूया, कारण सकाळी लवकर उठायचं असतं ना. सकाळी 5 वाजता तर उठावं लागतं मला, कारण की 5:30-6 वाजेपर्यंत दूध आणायला जावं लागतं. त्याच्यामुळे आता करतो मी एडिटिंग. आजचा हा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत राधे राधे.